राजकीय दबावातून साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मोतीराम निकम यांची बदली झाली असून त्यांची तात्काळ बदली रद्द करावी अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांसह विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. निवेदनातून नमूद करण्यात आले की साक्री पोलीस स्टेशनचा पदभार घेताच पोलीस निरीक्षक मोतीराम निकम यांनी गुन्हेगारी वृत्तीच्या विरोधात कठोर पावले उचलत घडलेल्या गुन्ह्यांची उकलही जलद गतीने केली आहे. आपल्या कामाच्या माध्यमातून त्यांनी साक्री शहराचं वातावरण शांत ठेवण्याची अहोरात्र मेहनत घेतली. अशातच काही स्थानिक नेत्यांसह आमदारांच्या वतीने त्यांच्यावर दबाव टाकून मनासारखे काम करण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र त्याला निकमांनी दाद न दिल्यानेच राजकीय दबावातून त्यांची बदली करण्यात आल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. कसारे गावाच्या व्यापाऱ्याने कसारे बंद करावे, साक्री शहरातील नागरिकांची शांततामय जीवन विस्कळीत करू नये, तसेच त्यांच्या या कृत्याला आमचा विरोध असल्याचे देखील निवेदनातून नमूद करण्यात आले आहे. यावेळी भाजपा साक्री विधानसभा प्रमुख इंजिनियर मोहन सूर्यवंशी, भाजपाचे बापू गीते, विजय भोसले, मनसेचे धीरज देसले, शेतकरी संघाचे शिरीष सोनवणे, शेतकरी संघाचे प्रदीप नांद्रे यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो परवा साक्री तालुक्यात जी घटना घडली, अ, police P I Motiram Nikam त्यांच्या कर्तव्य बजावत असताना अ, त्यांनी एक गाडी अडवली, त्यात त्यांची चौकशी केली. अशा तीस गाड्या अडवल्या आणि त्यांची चौकशी झाली. परंतु एका गाडीचं चौकशी सुरू असताना त्या मालकाने अ, तुळशीराम गावित म्हणजे आमच्या साक्री तालुक्याच्या मंजुळा गावितांचे मिस्टर हे काही आमदार नसताना त्यांनी पी आय निकम साहेबांना फोनवरून धमकी दिली, किंवा आम्ही पाहून घेऊ, हे करू, ते करू, अशा धमकी वजा धमकीच दिले आणि आम्ही पाहून घेऊ, आमचे एकनाथ शिंदे साहेब हे आम्ही त्या गटाचे असल्याने आमचं काही कोणी वाकडं करू शकत नाही आणि आम्ही तुम्हाला इथून काही मागचे काही यांचे जे काही व्यवहार असतात, कारण मी साक्री तालुक्यात जे पाहिलं प्रत्येक डिपार्टमेंटकडे यांचा जे जे मार्च असेल, दिवाळी असेल किंवा काय असेल, हे वसुलीचं काम हे नवरा बायको करत असतात आणि त्यात हा घरी बसून जरी आजारी होते तुळशीराम गावित, परंतु घरी बसून लोकांना डिपार्टमेंटच्या जे एच ओ डी आहेत त्यांना परेशान करून त्यांच्याकडे प- पैशांची डिमांड करत असत. तसंच या साहेबांकडे सुद्धा मला तरी वाटतं यांनी डिमांड केलेले हो- होते अ, व- बदलीसाठी. ते काही राहिलेले पैसे असतील किंवा काही असतील त्यासाठी प्रत्येक मी इथं कार्यकारी अभियंता इरिगेशनचे आहेत, अ, तिथं निजामपूरचे ए पी आय आहेत, स स पिंपळनेरचे ए पी आहेत आणि जे एच ओ डी आहेत यांच्याकडनं हे अ, वसुलीचं काम यांचं सुरू आहे. आणि ज्यांनी दिलं नाही तर मग त्या अनेक ऐन कैन प्रकारे कुंभांड रचून त्यां त्यांच्या त्यांना बदनामी करायचं आणि आपला कार्यभाग उठवायचा, अशा पद्धतीने यांचं काम सुरू आहे.